Pachora शहराच्या इतिहासात प्रथमच एकाच प्रभागात पती व पत्नी यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आल्याने या प्रभागातील लढतीवर जनसामान्यांचे लक्ष लागून आहे. प्रभाग क्रमांक सात अ चे उमेदवार प्रवीण हरिश्चंद्र ब्राह्मणे व सात ब चे उमेदवार वर्षा प्रवीण ब्राह्मणे यांनी आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांशी बोलताना सांगितले की मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता Pachora भडगाव मतदारसंघाच्या आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली Pachora नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुनीताताई किशोरआप्पा पाटील व आम्ही पती पत्नी अशा तिघांसह शिवसेनेच्या सर्व शिलेदारांचा विजय हा निश्चितच होईल. भाऊ, Pachoraच्या राजकारणात प्रथमच असं झालं आहे की शिवसेना जे आहे तर त्याच्या त्या पक्षाकडून एकाच कुटुंबातील एकाच घरातील पती पत्नी दोघांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. असा आपणास आमदार साहेब असतील किंवा शिवसेना असेल किंवा आपण जे काही कोरोनानंतर जे काही सक्रिय झाले तर असं आपण कोणतं कार्य आणि कर्तृत्व केलं की एकाच कुटुंबात आपल्याला ही उमेदवारी बहाल करण्यात आली?
अ, आपण म्हणताय ते खरं आहे. खरं म्हणजे ही किमया शिवसेनेची आहे आणि किशोरआप्पा पाटील यांची आहेत. शिवसेना वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याच्यावर विश्वास ठेवून कायम कार्यरत असते आणि अ, त्याच्यामुळेच आमचं जे काही सामाजिक कार्य या प्रभागामध्ये, या Pachora शहरामध्ये सुरू आहे याची दखल घेत आमदार साहेबांनी या ठिकाणी या प्रभागात आम्हाला उमेदवारी अ, देऊन या ठिकाणी मोठी लढत अ, आम्ही देणार आहोत याचा विश्वास त्यांनी आमच्यावर व्यक्त केलेला आहे. खरं म्हणजे अ, रिझर्व्ह जागेवरच आतापर्यंत दलित बांधवांना संधी मिळत होती, परंतु ही आमदार किशोरआप्पा पाटील यांनी या प्रभागामध्ये प्रथमच एका दलित कार्यकर्त्यावर विश्वास दाखवत त्याला जनरलच्या जागेवर उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चितपणे आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या नेतृत्वात या शहरामध्ये जो काही विकास झालेला आहे त्या विकास कामांच्या जोरावर या प्रभागात आम्ही जी काही जनतेची सेवा वेळोवेळी केलेली आहे, मग ती कोरोना काळापासून असेल, या अतिक्रमित घरं नावावर करण्यापासून असेल, लाडपागे समितीच्या माध्यमातून अनेक युवकांना सफाई कामगार म्हणून रोजगार देण्याच्या संदर्भातला विषय असेल, अ, ज्यावेळेला आमच्या भागामध्ये पूर येतो त्यावेळेला लोकांना वेळोवेळी करत असलेली मदत असेल, अ, रुग्णसेवा असेल, लोकांचे घरकुलांचे प्रश्न असतील, अशा अनेक अ, गोष्टींच्या संदर्भ घेत या ठिकाणी आमच्यावर या ठिकाणी पक्षाने आणि आमदार साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे आणि तसाच विश्वास जनता देखील मतदान रूपी आमच्यावर या ठिकाणी दाखवेल याचा आम्हाला विश्वास वाटतो.
भाऊ, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांबद्दल आपण काय सांगाल?
अ, नगराध्यक्षपदाची खरे म्हणजे लढत ही या ठिकाणी एकतर्फी होत होताना या ठिकाणी आम्हाला दिसते. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सुनीताताई पाटील यांना जनतेतून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. जे काही आम्ही प्रचार रॅल्या करतोय, जे काही बैठका आम्ही कार्यकर्त्यांच्या घेतो आहोत, त्याच्यातून कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि निश्चितपणे या Pachora शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून त्यांनी अ, अडीच वर्ष केलेली कारकीर्द असेल आणि गेल्या सलग तीन टर्मपासून त्या प्रभागाचं नेतृत्व करतायत. आप्पासाहेबांच्या, आमदार साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून ते या ठिकाणी Pachora शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल निश्चितपणे जनता घेऊन या ठिकाणी एकतर्फी त्यांचा हा विजय होणार आहे असा आम्हाला सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी विश्वास वाटतो.
ताई साहेब, या प्रभाग क्रमांक सात मध्ये आपणास कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, आधी तर जय महाराष्ट्र, जय भीम. मी अ, प्रभाग क्रमांक सात अ मध्ये एस सी उमेदवार म्हणून सौ वर्षा प्रवीण ब्राह्मणे अ, उभी आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये माझे पती अ, प्रवीण हरिश्चंद्र ब्राह्मणे या गेल्या नऊ वर्षापासून समाजकार्य पूर्ण करत आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी पूर्ण वेळ समाजाला दिलेला आहे. मी घरोघरी फिरते आहे तर मला समजत आहे, प्रत्येकजण माझा ऑप्शन करत आहे. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही पूर्ण प्रचंड मतांनी विजयी होऊ.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.